तेच घासालतो का मी दुसरं घासालतो?
अरे चिटकलेलं काढणार होतीस.
मग हसतोय आणि
मग असं पण माझं तोंड.
माझं तोंड मी कसं पण बोलेन.
माझा हात मी कसा पण मारेन.
आता नाही मी देणार.
भूमी, ती निघत नाही तुझ्याकडनं, काढू नकोस.
निघते.
मम्मी.
बाबा मामा धुतलेल्या भांड्यावर ते पाणी उडवला खरकट.
इकडं आण.
मम्मी, तिला कडे दे, ते हे परात द्याय सांग मम्मी तिला. मम्मी, परात द्याय सांग तिला.
हम्म?
मी घासतो माझी.
भूमी दे बाळ.
थांब की जरा, कदम पण नाही तुला.
नाही मला आणलं. अगं आण की आण.
थांब की जरा.
भूमी.
थांब मम्मी, देतो तुला. नुसतं हे करायलोय. धुवून घेतो भांडी. काय कढईला साबण लावला नाही.
कढईला साबण लावलं दाखवलं तर. पोरगी मुद्दाम करते बाई. एवढं मुद्दाम कोणाच बघा नाही आतापर्यंत.
राहू दे करायचं.
करू नकोस तू, तुला कोण सांगितलेलं?
मम्मीनं सांगितलं का?
आता रे म्हणून
घ्यायला की तुलाच पाहिजे, तू घे, मला नको आहे. मला मदत करू नको. परिणाम करू नको तू. काय?
ए घासलेल्या भांड्यांवर उडल.
नाही नाही, घासलेले भांडे लांब आहे.
नुसता धुवा चोळून.
बघ, घासल्यास कसलं स्वच्छ घासले तरी मी इकडलं काढून घेतलं.
घासणार तुझ्यात असतोय. मला म्हणतोय.
नुसता हाताला लागले तर अशी भांडालायचा आणि रात्रीचं झोपल्यावर कसं करणार?
मी काय भांडा ना बाई, नव्हे ती भांडा लागल्या सगळ्यात पहिला तीच.
तू घासलाच ना भांड आहे बघ, हे बघ, मला सांगतोस की नाही बघ.
तू घासलेस ते भांडी.
तू घासलायस.
आण की इकडे.
मी घासतो.
ए सरळ घास ओम.
अगं मम्मी, ते दीना झाल्या म्हणलं काय करू सांग भूमी.
मग तिला घासायला दे ना, ती जरा घासू दे.
मम्मी.
बाईला बरोबर घासाय जमतंय बापायापेक्षा.
इथं बापाच घातलाय सगळी भांडी.
घासू दे बाबा, काय करायचं? माझं कोण ऐकतंय घरात?
हाय की मी.
अगं,
का उडलं नाही?
काय उडलं नाही दाखवलं तर.
ए, भूमीला काय बोलू नको रे.
हं. कधी नको तवा ईर्ष्या करायचं जमत्या बघ. तवा नको.
हे तर भूमी कुकर.
अगं थांब की मी ठेवतो, लागले ना हाताला तुझ्या. हा?
आता असू दे, लागले.
असू दे म्हणजे बस जा, जा. रोज रोज काम करता, जा तिकडे जा. डॉक्टरने काय सांगितलंय?
डॉक्टरने सांगितलं करायचं नाही म्हणून.
बस जा, जा, असू दे मी करतो जा.
नाही करून कुठलं चालतंय?
असू दे मी करतो जा.
घासाले की माझं पोरग भांडी घासायला आलंय.
पोरं भांडी धुवा लागल्या, मी तुला इथं मदत करू लागतो. मला पण कवा तर सवलत मिळू दे बायकोची मदत करायला.
चांगलेपणी करायची मग.
हा.
चांगलं असताना जरा करायची.
जरा इथनं इथनं बोला लागलो मी इथनं.
मी कुठं काय म्हणाले तेव्हा?
बघ माझ्याकडे, इथं नो, इथं बघ.
बघितलं इथंच बघितलं.
इथं बघ, तुला लागलंय म्हणून, नाहीतर मग काय सुट्टी देत नाही मी.
काय करायचं?
काय करायचं? जा बस जा, जा विश्रांती घे जा.
असं ठेवा, ती भाजी करायची आहे मला असं.
बघा नंतर माझ्या नावानं दंगा करा नाही.
नाही नाही.
मदत केली नाही, ह्याव नाही त्याव नाही म्हणून.
असू दे.
आवर ताट कर झाड दिशी करायचं आहे ना तुला? हा भाऊ.